शेतकरी मित्रांनो नमस्कार. डॉक्टर ॲग्रीवालाच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय की आपण याच प्लॉटमध्ये तुम्हाला एक साधारणतः एक महिन्यापूर्वी एक व्हिडिओ दिलेला होता की आपण कामकाज केल्यानंतर शेड्यूलचं फॉलोअप घेतल्यानंतर कसा रिझल्ट मिळतो, किंवा आपण जे शाश्वत त्यांना सांगतो की साधारणतः तुम्हाला जे तुमचं ॲव्हरेज तुम्ही दरवर्षी काढता त्याच्यापेक्षा काही पटी तुमचं ॲव्हरेज नक्की वाढतं. तर दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव रोहित साहेबराव गंभीरे. माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ झिरो आठ त्रेसष्ट बासष्ट.
बरं, आपण मार्गदर्शन याच वर्षी घेतलं.
हो.
टमाट्याचं पीक किती दिवसापासून करता तुम्ही?
चार पाच वर्ष, पाच.
पाच वर्षे. काय वाटलं या वर्षी मार्गदर्शन घेऊन?
इकडून गेले मागील चार वर्षापूर्वी अजूनपर्यंत एवढा ॲव्हरेज निघाला नव्हता आणि पिकाला जास्तीत जास्त रोग बळी पडला चार वर्षापूर्वी. औंधा एवढ्या पिकाला रोग पण बळी नाही पडला आणि मेन बात म्हणजे टिपका आला नाही आपल्या पिकावर.
बरं, आता किती ॲव्हरेज निघतंय?
दोनशे कॅरेट निघाले आज, आजचा पुढा दोनशे कॅरेटचा, पाठीमागचा दीडशे कॅरेटचा होता.
आजचाच थोडा दोनशे कॅरेटचा निघाला, पाठीमागचा म्हणजे वाढतच चालला,
वाढत म्हणजे जर ते दिसाडे तर पन्नास वीस पंचवीस कॅरेट असे वाढले गेले.
वाढत चालले.
हम्म.
बरं, मार्केटला कसं विकतं?
मार्केटला एक तर टॉपलाच विकतं असं विषय.
क्वालिटी बाकीच्यांपेक्षा शंभर टक्के समाधान.
क्वालिटी एकच नंबर म्हणजे आज एक समाधानी शंभर टक्के.
हेच आपलं जे काम आहे याच्यातूनच आपलं सर्व काम लक्षात येतं. शेतकरी मित्रांनो, प्लॉट रजिस्टर करताना नक्की व्यवस्थित प्लॉट रजिस्टर करा आणि कामकाज वेळेवर करा, शंभर टक्के आपल्याला फायदा होईल. धन्यवाद.